नमस्कार मंडळी, मी Dr Sampada Tambolkar, बालरोगतज्ञ. आज ना आपण एक आता वेगळा म्हणजे काय की नेहमीच घेतलेला विषय पण त्याला थोडासा वेगळ्या अंगाने प्रेझेंट केलेला आहे असा विषय घेऊ. म्हणजे आपला सगळ्यात आवडता विषय म्हणजे मुलांचा आहार. आता आपण बरेच गोष्टी म्हणतो की आपण मुलांचा आहार काय द्यावा, ह्याच्यावर अनेक व्हिडिओज तुम्ही कदाचित बघितलेले असतील, कदाचित तुम्ही ऐकलेले असतील व्याख्यानं. पण इंडियन अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक्सनी मुलांच्या आहाराबद्दल काय केलेलं आहे, काय बोललेलं आहे ॲक्शन प्लॅनमध्ये, आज आपण थोडं या विषयावर बोलू. तर पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मुलांना किती वेळा जेवायला द्यायचं किंवा किती वेळा नाही द्यायचं, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पाणी किती द्यायचं आणि काय गोष्टी त्यांना देऊ नयेत. म्हणजे काय द्यावं तर आपण सगळेजणच बोलतो, पण काय देऊ नयेत. आणि थोडंसं आज आपण या विषयावर बोलू की फूड लेबल्स, म्हणजे आपण जी पाकिटं घेतो त्याच्यावरचं जे काय काय इन्ग्रेडियंट्स छापलेले असतात त्याचं वाचन होतंय का नाही, या तीन अनुषंगाने आपण आज थोडीशी चर्चा करूया. तर सगळ्यात पहिली चर्चा म्हणजे अर्थातच की आपण मुलांना काय द्यायचं. तर मुलांना काय द्यायचं म्हणजे ना, जर तुम्ही आपली जी एक पारंपरिक थाळी बघितली ती सगळ्यात सकस आणि सगळ्यात पौष्टिक असते, पण ती मुलांना रोज रोज दिली तर ती आवडते का? तर त्या आपण आज बघूया की आज ही कशा पद्धतीने थाळी आपण प्रेझेंट करू. तर आम्ही त्याला म्हणतो तिरंगा प्लेट. तिरंगा प्लेट म्हणजे काय, तर आपण जर आपली थाळी बघितली तर त्याला आपल्या जे झेंड्याचे रंग आहेत ते त्याच्यामध्ये दिसतायत ना, हे म्हणजे तिरंगा प्लेट. म्हणजे बघा की आपण जर आपली थाळी घेतली आणि त्याला चार भागामध्ये डिवाइड केलं तर एक भाग हा केशरी पाहिजे. केशरी पाहिजे म्हणजे काय, तर गाजर, भोपळा ह्या ज्या भाज्या आहेत लाल किंवा केशरी रंगाचा, त्या का बरं महत्त्वाच्या आहेत, कारण त्यांना त्याच्यात भरपूर व्हिटॅमिन ए आहे. तर त्या भाज्यांचा एक प्रपोर्शन म्हणजे ज्याला आपण सॅलेड म्हणू, तर सॅलेडचा एक भाग आहे ना, म्हणजे मग तुम्ही कोशिंबिरी करा, नुसतं सॅलेड द्या, किंवा धळ्यामध्ये आपण हिंदीमध्ये म्हणतो तसं रायता करून द्या, कशाही प्रकारे चालेल, पण तो एक केशरी किंवा लाल रंग असलाच पाहिजे. दुसरा भाग आहे तर अर्थातच हिरवा रंग. हिरवा रंग म्हणजे काय की पालेभाज्या. मग आता नेहमीचाच प्रश्न की पालेभाज्या खात नाहीत, हरकत नाही, पालेभाज्या ज्या आहेत त्या तुम्ही छान उकळता, फक्त प्रेशर कुकरमध्ये का शिजवाव्यात, तर त्यातली सत्व जी आहेत ना ती त्या पाण्यातच राहतील, त्या उडून नाही जाणार. किंवा प्रेशर कुकर नाही वापरायचं, हरकत नाही, तुम्ही एखाद्या पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये शिजवताना त्याच्यावर झाकण टाकून ठेवा, म्हणजे ही सत्व उडून जाणार नाही.
तर हा झाला विषय की कशा शिजवाव्यात. मग त्याची तुम्ही एक छान बारीक पेस्ट प्युरीसारखं केलं आणि त्याच्यामध्येच कणिक मळून घेतली. हिरव्या रंगाचे जे पुऱ्या करा, पराठे करा, अशा पद्धतीनं ती मुलं खाऊ शकतात किंवा त्याचे सूप्स करू शकतात. म्हणजे पण हिरवा रंग आणि त्या फायबरचं महत्त्व काय किंवा महती काय, तर तुमच्या जेव्हा पोटामध्ये हे फायबर जातं ना तेव्हा नको असलेलं कोलेस्ट्रॉल त्याच्याशी बाइंड करतं, त्याच्याशी घट्ट मिठी मारतं त्याला, आणि ते कोलेस्ट्रॉल कुठे ना कुठे अब्झॉर्ब होत नाही आणि बाहेर टाकलं जातं. किंवा फायबर जेव्हा तुम्ही देता तेव्हा आपल्या इंटेस्टाईनला गती मिळते आणि त्याच्यामुळे बद्धकोष्ठपणा, लहान मुलांमध्ये बरेचदा खूप दूध पिणाऱ्या मुलांमध्ये काय होतं बरं माहिती आहे का, की त्यांना प्रचंड कॉन्स्टिपेशन, कडक संडास होते आणि कुठेतरी त्याला हा एक घरचा यथायोग्य उपाय. तर त्याच्यावर काय होतं की आपली इंटेस्टाईनची मोटिलिटी म्हणजे गती वाढते आणि कुठेतरी कडक संडास होत नाही. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्या फायबरवर अनेको चांगले बॅक्टेरिया जे पचनासाठी आपल्याला हवे असतात ते बॅक्टेरियाची ग्रोथ होते. म्हणून तो एक भाग हिरवा भाज्यांचा महत्त्वाचा. मुलं खात नाहीत त्याच्यासाठी एक त्यांना वळण लावलं गेलं पाहिजे की ठीक आहे, एक 5-6 हिरव्या भाज्या त्यांना आवडीच्या खातायत ना, मेथी नाही खात, पालक खातायत ना, हरकत नाही, मटार खातायत ना, हरकत नाही, मटाराचं करून द्या. कधी कधी काही मुलांना भेंडी आवडते, ते खातायत ना, हरकत नाही, ती द्या. पण त्यांच्या आठवड्यातनं 5 दिवस तरी त्यांच्या पोटामध्ये हे भाज्या गेल्या पाहिजेत. हा झाला दुसरा भाग. म्हणजे आपण 4 भागात डिवाईड केले ना, एक केशरी किंवा लाल, एक हिरवा, एक पांढरा. पांढरा म्हणजे काय, तर पांढरा म्हणजे आपला भात असू शकेल किंवा पांढरा म्हणजे डेअरी प्रोडक्ट्स असू शकतील. मग आपण म्हणतो की दूध किती द्यायचं बरं, 150-200 ml पेक्षा वय वर्ष 1-1.5 नंतर दुधाची आवश्यकता नसते. त्याच्यापेक्षा जास्त दूध दिलं तर एक म्हणजे त्यांची भूक मरते, दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना कॉन्स्टिपेशन होतं, कडक संडास व्हायला लागतं, आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्री त्या दुधाच्या बाटल्या पाजल्या की दात खराब व्हायला लागतात आणि अंगातलं रक्त कमी व्हायला लागतं. त्यामुळे अति कुठलीही गोष्ट वाईट, त्याप्रमाणे खूप जास्त दूध देणं पण यथायोग्य नाहीच. पण ते 150-200 ml दूध तर देणं गरजेचं आहे, कारण आपण जरी नॉन व्हेजिटेरियन असू तरी रोज अगदी आहारात अंड घेतलंच जातं असं नाही, घेतलं तर फारच उत्तम, पण घेतलं जातं असं नाही. आणि बहुतांश लोकं आपल्याकडे अजूनही अंड न खाणारे असतात किंवा नॉनव्हेज न खाणारे असतात, तर मग प्रोटीनचा एक स्रोत म्हणून आपण दुधाकडे बघतो. मग कधी दूध द्या किंवा आठवड्यातनं 2-3दा तुम्ही पनीर करून देऊ शकता. सो हे पांढरे दही आणि ताक हे आहारात सेवन अतिशय, विशेष करून ताकाला प्राधान्य का, कारण त्याच्यात एक तर त्याच्यावर लॅक्टोबॅसिलसचे संस्कार झालेले असतात, त्याच्यामुळे पचनाचे बॅक्टेरिया अनंत प्रमाणात जातात आणि ताक घेतल्याने पचन तर सुधारतंच, पण आम्ही ह्याला गट ब्रेन ॲक्सेस म्हणजे आपण जे पोटात काय खातो त्याचा आपल्या मेंदूवर किती चांगला परिणाम होतो याला आम्ही गट ब्रेन ॲक्सेस म्हणतो. चांगले बॅक्टेरिया जर पोटात गेले तर अर्थातच आपली मानसिक आरोग्य, आपलं पचनाची क्रिया, आपले सगळेच गट ब्रेनमधल्या प्रक्रिया आपण आनंदी राहायला सुरुवात होतो. आणि आपण म्हणतोच ना की आपण काय खातो ह्याच्यावर आपण कसे वागतो हे ठरतं. आपल्याकडे आयुर्वेदात असं म्हणलं गेलेलं आहे. तर हा गट ब्रेन ॲक्सेस ॲक्टिवेट करताना हे फर्मेंटेड फूड्स, मग ते दह्यातनं असो, ताकातनं असो किंवा साऊथ इंडियन लोकांसारखं इडलीतनं असो, हे फर्मेंटेड फूड देणं फार गरजेचं आहे. तर तो एक भाग झाला. तिसरा आणि चौथा सगळ्यात महत्त्वाचा गप्पा नंतर शेवटचा होईल, तो म्हणजे सिरियल्सचा. आणि सिरियल्स म्हणजे काय की धान्य, मग त्याच्यामध्ये आपलं ज्वारी, बाजरी, गहू, भात, म्हणजे आपली पोळी, भाजी, खिचडी, हे जे काय आहेत ते. आणि या सगळ्याला आपल्यामध्ये आपल्या अशोकचक्र निळं आहे की नाही, त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी. तर एक आपण व्हिडिओ केलेलाच आहे की मुलांनी साधारण किती पाणी केलेलं, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईनच. पण साधारण मोठी मुलं असतील ते 1.5 ते 2 लिटर पाणी त्यांनी पिणं आवश्यक आहे. मग नुसतं पाणी पित नसेल तर वेगवेगळ्या स्वरूपात, कधी नारळाचं पाणी पितील, कधी काही सूप्समधनं पाणी जाईल, कधी खेळून आल्यावर ORSचं पाणी किंवा सरबताच्या स्वरूपात पाणी जाईल. पण शक्यतो प्लेन वॉटर प्यायलेलं कधीही चांगलं. तर अशा प्रकारे आपण ही थाळी होऊ शकते. मग म्हणाल की तुम्ही की समजा आमच्याकडे अंड खात नाहीत, आमच्याकडे नॉनव्हेज खात नाहीत, मग आम्ही प्रोटीन द्यायचं कसं, म्हणजे प्रथिनं द्यायला पाहिजे म्हणताय ना, हरकत नाही. आपल्याकडे व्हेजिटेरियन स्रोत भरपूर आहे आणि अगदी नॉनव्हेज खायलाच पाहिजे असं अजिबात नाही. खाता आलं तर फारच उत्तम. अंड्यासारखा बेस्ट प्रोटीन सोर्स नाही. आम्ही अंड्याला रेफरन्स प्रोटीन म्हणतो, म्हणजे कुठल्याही प्रोटीनची कंपॅरिझन ही अंड्याशी केली जाते. आणि अंड हा एकमेव असं प्रोटीन आहे की 100% ॲब्झॉर्ब केलं जातं. पण जर आपण काही रिलिजियस कारणामुळे आपण आपल्याकडे नॉन व्हेजिटेरियन खात नाहीत, अंड खात नाहीत, हरकत नाही. प्रोटीन कसे द्याल? तर प्रोटीन एक म्हणजे पनीरमधनं भरपूर मिळू शकतं. आठवड्यातनं दोनदा पनीर द्या मुलांना. दुसरं महत्त्वाचं, चीजमधनं प्रोटीन दिलं जातं. मग काय आपण बसून बाजारातलं चीज घेऊन द्यायचं का? नाही, आपण घरच्या घरी पण चीज बनवू शकतो. तर एखाद दोन वेळा ते चीज द्यायला हरकत नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट, प्रोटीन सोयाबीनमधनं दिलं जातं. मग म्हणतात की मुलं सोयाबीन खात नाहीत, सोयाबीन नगेट्स चंक्स मिळतात, त्याचे छान खिमा करून त्याचे पराठे करायला आठवड्यातनं दोनदा काहीच हरकत नाही. आठवड्यातनं 2-3 वेळा मुगाच्या डाळीचे चिले द्या करून त्यांना. टोमॅटो ऑमलेट कसं करतो डाळीच्या पिठाचे. आणि अगदीच काही नाही जमलं तर रोज मुठभर शेंगदाणे द्या किंवा मुठभर फुटाणे द्या ना मुलांना.
मुलं चॉकलेटं खातायत, चिप्स खातायत ना, त्याच्यापेक्षा त्यांना मध्ये थोडंसं काहीतरी मध्ये चावम्याव खायला लागलं तर त्यांच्याकडे हातामध्ये मूठभर शेंगदाणे ठेवा किंवा मूठभर फुटाणे ठेवा आणि मखाणे द्या. ह्याच्यातनं भरपूर प्रोटीनचे स्रोत या मुलांना अगदी व्हेजिटेरियन आहारातनं देखील मिळू शकतात. त्याच्यासाठी काय सारखं दरवेळेस अंडच घेतलं पाहिजे असं अजिबात नाही, घेता आलं फार उत्तम, नाही तर या मार्गाने आपण त्यांना प्रोटीन्स देऊ शकतो. आता तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुलांना काय खायला द्यायचं नाही. तर इंडियन अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक्सनी एक शब्द केलेला आहे बरं का, जंक्स नावाचा. आपण म्हणतो ना जंक फूड, तर यातला जंकचं स्पेलिंग थोडं वेगळं आहे बरं का. या जंकचं स्पेलिंग आहे JUNCS आणि प्रत्येक एक लेटर आहे ते एक वेगळं सांगतायत. जे म्हणजे जंक म्हणजे काय, तळलेले पदार्थ, चिप्स बिप्स हे सगळं जंक, मैद्याचे पदार्थ. दुसरं म्हणजे यू म्हणजे काय, तर ultra processed food. Ultra processed food म्हणजे काय की आपण ही पाकिटं फ्रोझन फूडची उचलून आणतो ना, कुठे पॅटीज असतात, कुठे बर्गर्स असतात, कुठे तळलेले फ्रेंच फ्राईज असतात, हे सगळे अल्ट्रा प्रोसेस्ड फूड. मग म्हणजे तुम्ही म्हणता आपण हे बटाटेच आहे, अल्ट्रा प्रोसेस कसं, ते म्हणतात नॅचरल इन्ग्रेडियंट्स आहे. अहो अल्ट्रा प्रोसेस फूड म्हणजे काय असतं की सगळी जी आपली भाज्या किंवा पदार्थ असतात त्याचा अगदी धुवून धुवून आणि मॅश करून त्यातले सगळा अर्क, स्राव, रंग काढून टाकलेला असतो. म्हणजे काय, त्याचे जे नैसर्गिक रंग आहेत ते काढून टाकले म्हणजे तुमचे सगळे विटॅमिन्स मिनरल्स निघून गेले. मग तो असा लगदा तयार होतो, त्याच्यात ॲडेड फ्लेवर्स केमिकल्सचे आणि रंगाचे आणि मिठाचं प्रमाण जास्त घालून त्याला तो एक विशिष्ट फ्लेवर दिलेला असतो. मग ते चीजचा असो, कॅरेमेलचा असो, टोमॅटोचा असो, ऑनियन गार्लिक असो, हा फ्लेवर वरनं दिलेला असतो. बरं, तो काय नैसर्गिक फ्लेवर असतो का? नाही, तोही केमिकलचाच फ्लेवर असतो. आणि मग त्याचे तुम्ही केलेले असं म्हणजे मग तुमचा जो एंड प्रॉडक्ट आहे याच्यामध्ये सत्व राहिले कुठे? तर हे अल्ट्रा प्रोसेस्ड फूड द्यायचे नाही आहेत, कारण अक्षरशः तुम्ही केमिस्ट्री लॅबमध्ये जाऊन त्यांना केमिकल खाल्ल्यासारखं तुम्ही त्या मुलांच्या बाबतीत करताय. तर तो झाला दुसरा यू म्हणजे अल्ट्रा प्रोसेस्ड फूड. एन म्हणजे सोडियम. अति प्रमाणात सोडियम द्यायचं नाही. म्हणजे काय की कुठली गोष्ट खारावलेली आहे, वरनं त्याला मीठ लावलेलं आहे किंवा वरनं त्याला चीज पावडर लावलेली आहे मिठाची, ह्या गोष्टी शक्यतो टाळा. कारण मी व्हिडिओ केलेला आहे तो तुम्ही बघालच की डोपामिन सर्ज येतो आणि मग त्या गोष्टींची सवय लागते. सो अतिप्रमाणात मीठ असलेले पदार्थ किंवा शुगर असलेले पदार्थ टाळावेत. सी म्हणजे कार्बोनेटेड ड्रिंक्स. कार्बोनेटेड ड्रिंक्स म्हणजे काय, तर कार्बोनेटेड ड्रिंक्स म्हणजे सोडावाली जी आहे ते कार्बोनेटेड ड्रिंक्स. कारण काय, तुम्ही जर बघितलात तर एका बाटली कोलामध्ये एक मूठभर साखर एवढी असते.
तर हे कोला ड्रिंक्स अजिबात द्यायचे नाही, ते तब्येतीसाठी चांगले नाही, मुलांच्या हाडांसाठी चांगले नाही. आणि शेवटचा एस म्हणजे शुगरी प्रोडक्ट्स. शुगरी प्रोडक्ट्स म्हणजे ज्याच्यात अवाजवी प्रमाणात साखर, साखर हा एलिमेंटच मुलांच्या आयुष्यातला कमी करा, म्हणजे ती मुलं छान होतील, सुदृढ होतील आणि ते फिट राहतील. तर साखरयुक्त पदार्थ, मग ती बिस्किटं असो, गोळ्या असो, साखरेचे पदार्थ, ज्युसेस असो, हे साखरयुक्त पदार्थ द्यायचे नाहीत. इवन रेडीमेड ज्युसेस जे असतात ते अगदी रेडीमेड नॅचरल म्हणले तरी ज्युसेस न देता, कारण त्याच्यात साखरेचं प्रमाण जास्त असतं, या मुलांना शक्यतो फ्रूट कट्स म्हणजे अख्खी फळं खायला शिकवा, म्हणजे त्यांचा फायबर वाढेल आणि मी म्हणल्याप्रमाणे त्या फायबरचा उपयोग होईल. तर हे झालं काय पदार्थ त्यांना द्यायचे नाही, ज्याला आम्ही जंक्स म्हणतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे मुलं कधी ऐकतील जेव्हा त्यांना लहानपणापासून तसे संस्कार होतील. तर कुठल्याही आपण मॉलमध्ये गेलो किंवा आपण कुठल्याही दुकानात गेलो आणि मुलांनी चिप्सचं पाकिट मागितलं किंवा मुलांनी अजून केकचं पाकिट मागितलं किंवा अजून काही गोष्टी तिथे पॅकेज फूड असेल ते मागितलं, की ज्या मुलांना साधारण थोडंसं लिहिता वाचता येतं आहे साधारण 5-6 वर्षानंतर, त्यांना ते पाकिट हातात घ्या आणि आईवडिलांनो तुम्ही त्या मुलांबरोबर त्या पाकिटात काय काय आहे ते वाचायला सुरुवात करा. एक नियम करा की फूड पॅकेट्स वाचल्याशिवाय घ्यायचेच नाहीत. आणि वाचताना बघा त्या फूड पॅकेट्स बघा, ते कधीही पुढे नसतात, ते नेहमी मागे असतात, ते कधी आपण मागे जाऊन बघत नाही. आणि त्याच्यातले इन्ग्रेडियंट्स हे सगळ्यात मोठा जो इन्ग्रेडियंट आहे तो सगळ्यात जास्त प्रमाणात आहे तो पहिला लिहिलेला असतो आणि नंतर कमी कमीवाले. जे सगळ्यात पौष्टिक इन्ग्रेडियंट्स हे फार माफक आणि थोड्या थोड्याच प्रमाणात असतात आणि जे नको आहेत शरीराला ते मोठ्या प्रमाणात आहेत. तर ते इन्ग्रेडियंट्स त्या मुलांबरोबर वाचा, त्यांना दाखवा की या इन्ग्रेडियंट्सनी किती त्रास होऊ शकतोय. आणि फूड पॅकेट्स त्यांना वाचायला शिकवल्याने त्यांचा ते बऱ्याच प्रमाणात त्याचं सेवन हळूहळू कमी व्हायला लागेल. तर अशा पद्धतीने आपण एकूणच मुलांनी काय खावं काय खाऊ नये याच्याकडे आपण विचार करू शकतो. फूड पॅकेट वाचनाने मी वैयक्तिक बघितलेलं आहे की खूप फरक पडतो आणि अशानेच अशा काही छोट्या छोट्या नियमांचं पालन केलं तर आपली मुलं नक्कीच छान सुदृढ होऊ शकतील. अशाच प्रकारे तुम्हाला काही व्हिडिओज हवे असतील तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर अवश्य लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.